शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागील त्याला solar पंप योजनेअंतर्गत आपण सर्व कंपनीचे व्हिडिओ टाकत आहोत. आज आपण सदभाव कंपनी तीन एच पीचं solar या संदर्भात माहिती देणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. तर शेतकरी मित्रांनो, सदभाव कंपनीचं तीन एच पी स्ट्रक्चर आहे, पाण्याचा प्रेशर, याचबरोबर मोटर कुठल्या कंपनीचे आहे हे देखील तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला मी कंट्रोलर दाखवतो याचा. अशा प्रकारे कंट्रोलर येते मित्रांनो. पॅनल ए डी एम solar चे आहे, त्याचं स्ट्रक्चर असं आहे मित्रांनो. सहा प्लेट इथं. पाण्याचा प्रेशर.
आपण वरच्या मोकळं बोलला का नाही तर
शेतकरी मित्रांनो, हा पंप बोरमध्ये सोडलेला आहे. सत्तर मीटरचे हेड आहे, परंतु शेतकऱ्यांनी बोरमध्ये सोडता विहिरीमध्ये सोडलेला आहे. पंप कशा सोडला तुम्ही?
विहिरीत.
बोरचा पंप आहे ना?
हा
किती मीटर हेड आहे? सत्तर मीटरचा आहे का?
हा.
चालेल. तर बरेच शेतकरी मला कॉल करतायत की आम्हाला सदभाव कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे. तर दादा, आपण फक्त कंपनीची व्हिडिओ बनवतो, आपल्याकडे कॉन्टॅक्ट नंबर नाही. माझ्याकडे बीड जिल्ह्यातील जे सदभावचे कामं करतात त्यांचा नंबर आहे, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा शेअर करतो ज्या शेतकऱ्यांना पाहिजे. याचबरोबर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडतो कुठनं कॉन्टॅक्ट नंबर घ्यायचा, काय घ्यायचा. ज्यावेळेस तुमच्याकडे लाईनमॅन जॉईंट सर्व्हिसेस येतात शेतामध्ये, तर त्यांच्याकडे तुमच्या ज्या भागातील आहे जो साईट इंजिनियर त्याचा तुमच्याकडे नंबर राहतो, तुम्ही त्या लाईनमॅनकडून त्या घेऊ शकता.
कारण की तुम्हाला ज्यावेळेस मटेरियल भेटणार त्यावेळेस तुम्हाला अडचण येते की तुमचं कॉन्टॅक्ट होत नाही कंपनीशी. तर मित्रांनो, न नंबर घेण्यासाठी तुम्ही ज्यावेळेस तुमचा जॉईंट सर्वे होतो लाईनमॅनचा, तर त्या लाईनमॅनकडून तुम्ही नंबर घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तीन एच पी solar शेतकऱ्यांनी बोरवर तर न बोरवरचा आहे, हा यांनी हिरीत सोडलेला आहे, त्यामुळे थोडं पाण्याचं प्रेशर कमी वाटतं आपल्याला. सत्तर मीटर शेड आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. लवकर भेटूया नवीन माझ्यासोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.